मंडळी, जयेश भाईला साप दिसलेला आहे. हो, इथे साप आहे.
नमस्कार मंडळी, मी मृणाल मडवी. आज आपण आलो आहोत कर्जत तालुक्यात असलेल्या सोंडाई किल्ल्याला भेट द्यायला. सोंडाई किल्ला ट्रॅकसाठी एकदम सोपा किल्ला. इथला निसर्ग एकदम निसर्गरम्य आहे आणि या किल्ल्याचा बेस विलेज सोंडाईवाडी आहे. या गडावर चढताना आपल्याला पाण्याचे बरेचसे टाके बघायला भेटतात, ज्याच्यामध्ये असे छोटे छोटेसे मासे आहेत, ते आपल्याला दिसतात. आणि मग मासे बघून आपण थोडाच पुढे आलो का मग आपल्याला गडावर जाणाऱ्या या दोन लोखंडी शिड्या बघायला भेटतात. त्याच्यावर चढाचा एक्सपिरियन्स एकदम थ्रिलिंग वाटतो, कारण की थोडीशी जरी हवा आली ना का या शिड्या हालायला सुरुवात होतात. कशाबशा शिड्या चढून मग मी आलो वरती. जसं आपण किल्ल्याच्या टॉप वरती पोहोचतो तसं आपल्याला सोंडाई मातेचं एक मंदिर दिसतो. देवीचं दर्शन करून त्याच्यानंतर मग जसं आपण खालीच उतरत होतो तेव्हा झाला आपल्यासोबत यो कांड.
जयेश भाईचा मोबाईल पडला डायरेक्ट खाली. <laughs> आम्ही आता इथंशी येत होतो आता बसतोय की, आणि याला वाटतं कोणतरी काय फोनाला काय माहित नाही. यो भाई घुसला मधीन डायरेक्ट. यो आता मोबाईल भरला हाय का, <laughs> हाय का ठीक हा? बघ पहिला भाई, <laughs> वाट लावली तुरी तर.
या सगळा चाललेलाच आणि मग आम्ही गडाच्या खाली उतरत होतो तेव्हा आपल्याला दिसला यो साप.
मंडळी, जयेश भाईला साप दिसलेला आहे. चला आता आपण बघू साप. साप भाऊ इथं मस्तपैकी आलेला सनबाथ घेण्यासाठी. आम्ही त्याचा सनबाथ डिस्टर्ब केला, कारण की आम्ही त्याच्या जाऊन समोर उभं राहिलो आपला मोबाईल काढून. सापाला आपण त्याच्याच हालतच सोडला आणि निघलो पुढे परतीच्या रस्त्याला.